हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता सकाळचे अकरा वाजून गेले तर आणि मी भावड्या आम्ही निघालोय जिंतीला. म्हणजे भावड्या जाणार आहे बारामतीला, मी थांबणार आहे जिंतीमध्ये. जिंतीमधून आहे ना आम्हाला जायचंय दुर्गावला, कारण दुर्गावला त्यांच्या मामाचा कार्यक्रम आहे देवदेवाचा, तर तिकडेच जायचं या.
बोकुड
आणि इकडं तानाजी आणि तनिषा दोघं पण आहेत बघा, ही पण इथंच थांबली होती.
बोकुडच आहे तिथं.
तर ही पण जाणार आहेत आज कोंडिजाला आणि संध्याकाळच्या ट्रेनने जाणार आहेत मुंबईला.
बोकडाचच आहे काय?
तर बघा आज तिसरा दिवस आहे, आम्ही सगळी इथं पोपळजमध्ये आहेत. तर काल पाणता त्या पूजा त्यांनी स्वीटी ही सगळी नाही का इथं गेली कुठं जिंतीला, जिंतीतून बारामतीला आज सकाळी गेली.
ते काय म्हणे माझा डोळा टाकतोय कुठली कुठली समजे आई बाप तोंडाचे जाते, हे डोळाच खातय.
रात्री मुक्कामाला तिथंच होती आणि भावड्या बाहेर गेलेला, त्याला यायला रात्री वेळ झाला, त्याच्यामुळं आम्ही काय रात्री गेलो नाही.
तता कर की.
नऊ साडेनऊ वाजले होते, त्याच्यामुळे म्हणलं इथं झोपू, सकाळ सकाळ उठल्यावरती जाऊ. तर सकाळ आम्हाला आता ही टाइम झाला बघा, अकरा वाजून गेले.
तू मायापाशी कधी रातचं येऊन झोपली?
तर आता तू येऊन झोपला, मी नाही, माझी मी अगोदर झोपली होती.
रातच मला का नाही का चावली इथं हाताला.
ही चालली होती ना सगळी गप्प आहे.
मग बरोबर आहे.
रात्री ना बघा मी एकटी झोपलेली, सगळी चालली ना, लय झोप लागली होती, वैताग आलेला कामाने, त्याच्यामुळे कधी झोप लागली तीच कळलं ना.
नाही
ह्यांनी जाताना उठवलं, मग जावा म्हणलं भावड्या आल्यावर इथे, पण ह्यांनी यायला लय वेळ लावला ना, त्याच्यामुळं मग होय मी इथंच होते.
ते तिकडे येऊन हाका मारत होते, ताय ताय.
आणि इथं आलं मला उठवलं, म्हणलं भावड्या दाजी म्हणलं सकाळी या, रातचे रातचं नका येऊ, ह्याला थांबू म्हणलं. हे बाहेर केशवभर गप्पा मारत बसला आणि मी झोपी गेलो. कधी येऊन झोपला काय माहिती, माझ्या बाजूला येऊन झोपला. याला झोपायला कुठे जागा भेटली नाही, सगळी हातरून पांघरून सगळी
जागा नाही भेटली. हा,
ही माझा जो जुना दिवाण आहे तिथं चार्जरची सोय आहे, चार्जिंग लावून ब्लॉग एडिट कर केला आणि पोटा मोबाईल घेऊन कधी झोपू गेलो कळलंच नाही
घेऊन गेली. हा हा
काय राहिलं का आपल्या घरात?
माझी मलाच.
हा ना. आणि तसं पण रात्री हातराय पांघरायला काहीच नव्हतं, सगळी गाडीमध्ये टाकून येत इथं आहे ना तेवढंच.
गेलं
आई आपा मी तनिषा तानाजी आम्ही सगळीजण होतो बघा. आणि नंतर ना मग आता निघायचंय आम्हाला जिंतीला.
आपण बंद केलं.
तर कार्यक्रम हे कसा झाला कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
हा हा
आणि
बाय.
हे जागरण जागरण कसं झालं ना ते पण सांगा.
आम्हाला तर खूप मस्त वाटलं.
लय भारी वाटलं बरं का सगळं. <laughs> किती भारी करते तोंड. पिकू बघा, ही आमची पिकू आहे तनिषाची.
तता कर, तता तता कर,
किती तवा दहा तरी आहेत का ते पाच आणि हे
बाय बाय,
बाय कर.
पाच
चालली मी आता.
आवाज दे, आवाज दे,
त्याच्यावर ठेवायचं.
ताई,
आत्याला आवाज दे.
आऊ
आत आत तुला आवाज दे, दे आवाज.
हे राठोड जवायचं काम करते, एवढं काम.
हा बर बर बर, चलू द्या तुमचं, चलू द्या. पूजाचं वडील आहेत बघा, इथं उशीर झालं, त्या गाणं म्हणतात कालवा करतात, त्यांना म्हणलं जरा शांत बसा, मला व्हिडिओ घ्यायचा आहे.
अरे लाव लवकर, नको तोंड वाकून
नाहीतर याला काय काय म्हणत होते, तुमचं मन चांगलं दहा वेळा झालं म्हणायचं, म्हणलं माहिती आहे, थांबा जरा म्हणलं.
मन चांगलं आहे.
इकडे वहिनी पण येऊन थांबलेत बघा. आणि
तब्येत काल मटण खाल्लं की आज तब्येत कशी दिसते बघा.
ती एका दिवसात खाऊन थोडीच होत असते.
अरे जागरणाचं खाल्ल्यावर माणसाच्या अंगात शक्ती येते,
बापच हिरो म्हटलं काय.
मालकाची जास्त सुधाराय पाहिजे मग,
कळलं का?
कशाचं खायला इथं कामानेच
हाय का ना?
हे बघा की ह्याव का अंगात माय ना आता मास
मरणाचं हे झालं, कोणी खाल्लंय तेव्हा? होय वहिनी, खायला तर टाइम भेटला का?
हा पा हो का, मलाच कसं बोलते ते आपा बघा, आपाच बघा.
हा इकडं आप्पा इथं वहिनी आहेत.
कोपराला लागलं हिच्या पडले का?
केशव कुठे गेला? केशवला म्हणलेलं थांबा आम्ही निघालोय म्हणून.
काय माहित कुठे गेले.
हा
हा
अ भाऊजी फोन करा त्यांना.
आणि आई कुठे गेली माझी आई?
हो माग
हाय का पदर घेऊन बसली आई, इथं उभा होती, इथं येऊन बसली या.
ऊन लागतंय ना
तर आता आम्ही जातो. तू कधी येते?
आता. बघू, एवढं दोन दिवस नाही जरा सोमवार येऊ.
सोमवारी होय.
हा, का शुक्रवार आहे.
आता कोणी जायला जाणार आहे तू?
खोंडीला नाही जाणार, इथंच आराम करणार आहे.
इथंच ना. आता ना सगळं काम झालेलं आहे, मस्त असा आराम कर आजच्या उद्याच्या दिवस थांब, कारण तशी पण लेकरांना आता सुट्टीच आहे दोन दिवस.
हा, आजचे दिवस शाळा.
हा रविवारी या मग, जाताना माझ्याकडनं ये मग.
हा, रविवार ना सोमवार
हा काय
ना, रविवार येऊ सकाळ सकाळ आणि तिथं गाडी थांबू
हा हा
कोपराला लागले का, पडली का ते?
आणि सोमवारी सकाळी उठून जाऊ तिथं.
चालतंय, ज कसं जमन तसं करा.
मुक्कामाला येऊ,
आदळती का ते दानादन
आता मी जाते, मला ना तिकडं
मुक्कामाला येऊ तिथं.
आणि रडत बी नाही, उठती लगेच.
दुर्गावला जायचं या. हा
ना तसं उद्याच्या उद्या शनिवार आहे ना, उद्या येऊ, परवा दिवशी राहून
हा हा कसं पण कर, पण ये मग. हा हा कर आराम, तुला पण लय ताण पडला, लय काम, सगळ्यात जास्त आपण माझ्या लय काम केलं, इतकं काम केलं, इतकी पळापळी केली ना, आणि जेवण पण केलं नाही बरं का, उपाशीच
संध्याकाळी मुक्कामाला येऊ तिथं.
अठरा दिवस झाला आंघोळ नाही द्यावा.
गा बसावं. अठरा दिवस झालं, काल पहाटच घातली की चार वाजता तुम्हाला आंघोळ.
आमची पूजेची आई म्हणते चार चार दिवस तू आंघोळ करत नाही.
इटा उचल, इटा उचल, त्या इटा उचल पहिल्या.
आपा हो का, पूजाचं वडील आहे तिकडं हात धुत्यात.
त्या उचलल्या, चार चार दिवस आंघोळ करत नाही तू, बारामतीत बी करत नाही बेटा.
तू इटा उचल, मी करू लागणार कर, तुला काय घेणं, उचल.
सकाळपासून आम्ही सगळं इथलं म्हणजे काय काय होतं राडा ही आपण आवरला काय मी आवरला इथला थोडासा सगळं
काय घ्यायचं नाही, काही नाही, सगळं झालं.
अरे ती राहिल्या की इटा तिकडं टाक.
झालेलं आहे आता. पिल्या आलाय बघा, लेकरं गेली सगळी शाळेत आणि आता पिकूबर खेळायला कोणच नाही.
तुला वीस रुपये पाहिजेत का नाही? हा
काल सगळी लेकरं होती, हिला लय मजा वाटते इथं तानाजी.
हा उचल.
हो, खूप मस्त.
अहो तो तिथं जाते घसरगुंडी खेळते, शाळेकडे जाते, तिला माहिती तिकडची घसरगुंडी माहिती झाली ना, एकटीच पळते तिकडं.
हम्म.
सकाळी
सकाळी
एकटीच एकटी.
गेलेली
तिकडच्या दोन बायका आल्या, तिला चल म्हणलं, त्यांच्या काकाला गेली.
हा. गेली हो, जाते ती, घाबरत नाही
हा तिला ओळख पण लागत नाही वाटतंय.
नाही लागत.
पाय पडून घेतली.
हा बावडे ये इकडे, चल दोन शब्द तुझं सांग कस काय मग, लयच नाचला. हा
नाही
लय भारी भारी.
सगळी उलटी पालती हसत होती ह्याला.
कुठं कुठं नाचलाय ती दाव बरं मला तू. मग तसं मग की मग लय लय नाचला लय नाचला करते.
नाचला आपा तुम्ही गबसा, काय पण म्हणत जाऊ नका हो तुम्ही गबसा, तसं नसतं म्हणायचं काय पण.
हा नाचला म्हण.
तर हे बघा मित्रांनो, कसं असतंय, अं, ज्या दिवशी आपण एवढं देव केलेलं असतात, दहा बारा देव करून आपण तुळजापूर हे ते करून आलेलो, तर देवाला आमंत्रण दिलेलं असतं की जागरण आहे, देव आमच्या जागरणाला या.
हा प्रत्येक देवापाशी जाऊन सांगितलेलं आहे.
आणि प्रत्येक मुरळी ही ना तुम्हाला सांगतो, त्या दिवशी ती देव असतो त्याच्या अंगात, ते म्हणजे समद देव असतात. तर त्या दिवशी देवाला खुश ठेवणं किंवा आनंदी ठेवणं आपलं काम असतं. देव जसं म्हणेन तसं करायला लागतं. देवाबरोबर एक आपण नाचलेला असतो, देव आपल्या घरी आलं म्हणून आनंद झालेला असतो या, म्हणून त्यांच्याबरोबर एन्जॉय केला आणि अं, भारी वाटलं मला.
हम्म
तर नाचत नव्हतो मी, तर पहिल्यांदा दाजीची इच्छा होती, पण दोनदा मुरळी देव म्हणजे देवच असतो एक रूपात तो त्या दिवशी
राहू दे की.
हा
तो घ्यायला आला, आलं नाचलं म्हणून पाय तसं एन्जॉय केला.
सुख द्या.
तो देव आनंदी तर आपण आनंदी, आपल्या घरी आलेले असते ते समजे.
हा कोणी कोणी कमेंट केल्यात ना, जसं काय बार मध्ये आहे तसं नसतंय, तसं नसतं काय.
हा, तर असं नसतं ते काय आपण वराती पुढं नाचलो नाही किंवा कुठल्या स्टेजवर किंवा तमाशात नाचलो नाही किंवा कुठं आपण ह्याच्यात नाचलो नाही किंवा शो मध्ये, ही देवाचं होतं.
हा प्रत्येक
आणि मुरळी ही देवा एक खंडोबाचीच
काय गजानन
जण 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 तुप होते.
कारभारी नसती या. आणि ते मुरळी म्हणजे तुम्हाला सांगतो एक दुसरं देवाचं रूप आहे आणि ती म्हणजे स्पेशल देवासाठी सोडलेली असतात. मग खंडोबा हे देव असतो आणि ते मुरळी आणि ती देव तिच्या अंगात असतो, म्हणून समध्याने आनंदी.
कुठल्या वाघ्या मोरूने असं केलं ना असं केलंय तिने.
हा,
लय भारी मला लय ती कार्यक्रम पटला, कारण नाही ना.
मग
म्हणून मी एन्जॉय केला, नाचलो.
एकच नंबर पूर्ण गाव घेतलं नाव.
मी नाचलो नव्हतो, दोनदा ओढून आणलं.
हा
ते एकच जाऊ द्या, पण पूर्ण गावाला नाव घेतलं.
कसं असतंय, पुढं आड मागे नाचलो तरी म्हणतात बघा पाक सोडून दिली, नाही नाचलो तरी असं असतं.
नाही ना, तसं नसतंच आहे. प्रत्येक कार्यक्रमात मी चार पाच जागरण गोंधळ बैठलेत ना, असंच
हा, मी बारा
ताई, पूर्ण
असतंय.
वर्षातनं बारा वर्षातनं पहिल्यांदा नाचलो असन.
गावाला नाव घेतलं, पूर्ण गावाला नाव घेतलं
हा
मी नाचत नाही, कुठं कुठं दिसलो
ताई. आपल्या
पूर्ण गावात नाव घेतलं
नाही,
कार्य तुमच्या कार्यक्रमाचं,
ना,
कुठं नाचलेलो नाही, कुठल्या गावी नाचलो नाही, वराते पुढं नाही, आपल्याला लय लाज वाटते.
तुमच्या दोन्ही भावानं कार्यक्रम केला का, ते पूर्ण गावानं नाव घेतलं, माझ्या देखत घेतलं.
पण रात्री मला तुम्हाला सांगतो
येतच नाही घरी.
मग आईचं योगदान मोठं
भारी वाटलं, पण भारी वाटलं.
देवासाठी आपलं ते हक्काचं.
आहे, आईचं योगदान मोठं आहे
हम्म. पूजाचं वडील म्हणतात अख्ख्या गावाने नाव घेतलं की कार्यक्रम चांगला झाला आणि चांगलाच एकदम पार पडला बरं का कार्यक्रम.
आणि आईचं योगदान मोठं आहे, आईचं योगदान मोठं आहे पण.
हा आईचं योगदान मोठं या.
हा,
आय आमची लक्ष्मी आहे घरातली.
पहिल्यापासून आई लक्ष्मीच आहे ना, पहिल्यापासून सारून सुरून आईनं सगळं काय केलं, नंतर दोघं भाऊ आले.
हा सगळं केलं सगळं. हा हा
हो, पण आईचं योगदान मोठं आहे.
हा यांचं काय चाललेलं हसत आहे पिलू,
बाप काय गाडीवर फिरायचं.
खेळती.
लय खेळ चाललंय यांचं. तरी पण आज जाते आणि आम्ही पण जातो, मग काय करमायचं नाही.
घुटणे फोडून घेतलं ते, हे सगळं फोडून घेतलं.
हा पडली इथं ना लागली सगळी खडीच आहे ना, त्याच्यामुळं नको आघात होईल.
अख्खं पायच फुटलं गे.
हा हे काय कसलं लागलं हिला, तरी पण खेळती उरलंय ग, थंडीने उरले तर पाय तिचं, तिला थंडी नाही सहन होत.
इथं पण लागले, सकाळीच पडले. इथं पण लागले.
<laughs> तर चला आता आम्ही निघतो जिंतीला. जिंतीवरनं परत पुढे जायचंय, घरी जाऊन उरकायचं जायचं. स्वीटीला कॉलेजमध्ये लावलं सकाळी, पूजा म्हणले मी देते स्वीटीला डबा बनवून, डबाही बनवून दिला आणि तिथून ती गेले बारामतीला आणि ताई गेली कॉलेजमध्ये.
चालले का ताई?
दाजी आहेत आता गावात गेले तर गावातल्या घरी, म्हणले ये लवकर आपल्याला दुर्गावला जायचंय. तर आम्ही आता निघतो. बावड्या कुठे गेला ग?
ताई चालले का?
आ हा चाललंय चाललंय झालं आता.
चालले. मला लग्नाला बोलतो ना गरीबाला, लग्नाला बोलवता गरीबाला.
आ हा लग्नाला बोलवणार ना हो, असं कसं लग्नाला तुम्ही तर पाहिजेत की.
<laughs> मग काय तर. <laughs>
<laughs> ते म्हणते ताईच्या लग्नाला काल दाखवलं आणि ताईच्या लग्नाला बोलवा म्हणते. तर तर इकडे बघा दादा आहे, तर दादांना आल्यापासून दादा म्हणतात अजून तू इथंच आहे वय, म्हणलं इथंच आहे म्हणलं.
काय आणलेलं नाही.
हे का दादांनी काठी नाही आणली, त्याच्यामुळे आता उन्हाला बसवलं इथं दादांना. म्हणजे काठी नाही आणली म्हणून वहिनीने हाताला धरलं. या आणली की काठी.
अहो, ते खुर्चीचा एक पाय इकडे अलीकडे आलता वा.
हा हा हे तर फरशी तुटलेली आहे ना.
पुढे चला, त्यांना वाटलं उठत म्हणली मग उठूनच निघा.
हा <laughs> तर दादा मस्त असं उन्हाला बसलं होतं इथं बाहेर, थंडी वाजते सकाळ सकाळ म्हणून. आता चालले. जेवण केलं का दादा?
हां,
आता काय करता?
झोपायचं.
बर बर आता मी चालले जिंतीला. काय दादा जिंतीला चालले मी.
हां, असं वय.
हा दमानी या.
नाही आता पलीकडे.
हाय हाय धरलंय मी, चला. ओके चला आता दादा चालले आराम करण्यासाठी, आम्ही जातो जिंतीला. केशव काय नाही बघा घरी, त्याला सांगितलं होतं मी चालली या, जाऊ नको म्हणून. हा
हात राहायचा
हा हात देऊ का?
हात सोडून द्यायची.
हातरून देऊ आहे. बर बर आप्पा दादांना हातरून द्यावं टाकून.
लोक तिथं टाकलेलं आहे, नेते
आप्पा आलीत बघा इकडं, कुठे येतं
लोक तिथे त्या घरात
येऊ का? आपण मोबाईल इथं चार्जिंग लावला. आपण मी चालली, चला तर चला दादांना देते हातरून टाकून निघते आता.
ते दादा.
Bye bye.